महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं केलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात मोठ्या प्रमाणात फेरफार झाल्याचा आरोप केला आहे. मंगळवारी आपल्या अधिकृत एक्स ट्विटर अकाउंटवर पोस्ट करत राहुल गांधी यांनी दावा केला, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात अवघ्या पाच महिन्यांत मतदारसंख्येत तब्बल आठ टक्क्यांची वाढ झाली. काही मतदान केंद्रावर ही वाढ वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत असल्याचे त्यांनी नमूद केलं. राहुल गांधी म्हणाले की या मतदारसंघात अनेक अज्ञात व्यक्तींनी बी एल ओनी बूथ लेव्हल ऑफिसर रजिस्टर करून मतदान घेण्याची संधी दिली. यामध्ये अनेक मतदारांचे पत्तेही पडताळता आले नाहीत, अशी माहिती माध्यमांनी दिली आहे. त्यांनी याआधीही एका पोस्टद्वारे आरोप केला होता की महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर फेरफार झाले असून ही निवडणूक एका प्रकारची मॅच फिक्सिंग होती, असे त्यांचे मत होते. आता त्यांनी पुन्हा एकदा भाजपच्या विजयावर शंका उपस्थित करत निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उभे केले आहे. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार ही घटना केवळ अपवाद नाही, तर स्पष्टपणे वोट चोरी आहे. त्यांनी असा आरोपही केला की या प्रकरणावर निवडणूक आयोगाने अद्याप मौन बाळगले आहे, जे त्यांच्या संभाव्य संगनमताचा इशारा करते. त्यामुळे राहुल गांधी यांनी मशीन रीडिंग, डिजिटल मतदार यादी आणि मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज तत्काळ जाहीर करण्याची मागणी केली. या आरोपांमुळे राज्यातील राजकारणात खळबळ उडाली. काँग्रेसने याआधी निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकतेवर अनेकदा प्रश्न उपस्थित केले, परंतु आता थेट मुख्यमंत्री यांच्या मतदारसंघातच असा मोठा आरोप झाल्यामुळे या प्रकरणाकडे राजकीय आणि सामाजिक स्तरावर गांभीर्याने पाहिले जाण्याची शक्यता आहे. तर राजकारण तापणार असल्याचे संकेत आहेत.